नमस्कार, मी सखाराम भांगरे, मी अकोल्याहून बिलॉंग करतोय. तर आज इगतपुरीमध्ये माझा बिझनेस चालू आहे, तर Sunedge marketing private limited, Pune. तर आपण हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, तर जिथे जिथे गेलो तिथे चांगले चांगले रिझल्ट आलेले आहेत. पण ऑलरेडी या इगतपुरी तालुक्यामध्ये एस एम बी टी ते लहानी घोटी म्हणून आहे, त्या घोटीमध्ये आपण एक रिझल्ट दिलेला त्या बाबांनी, त्या बाबांनी इथे जो रिझल्ट दिलाय आपल्याला ह्या सोमज गावामध्ये, त्या बाबांनी मला सांगितल्यानंतर त्या पेशंटला मी औषध दिले, म्हणजे आपले प्रोडक्ट यूज केले. जे काय आपण त्या लोक बाबांना आपण रिझल्ट दिला त्या प्रोडक्ट मार्फत, ते प्रोडक्ट त्यांनी यूज केले, खाले आणि त्याच्यानंतर त्यांना रिझल्ट आला आणि त्यांनी नातवासाठी आज यूज केलेले. तर आज त्या बाळाला पण आज रिझल्ट चांगला आलाय. तर तो कशा पद्धतीने आला आणि त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊ. ओके, तर बाबा नाव काय आपलं?
नारायण तुळाजी कुंजे.
नारायण तुळाजी कुंदे. तर आई, पहिला आपल्याला जन्मता तर बारा वर्षापर्यंत काय सांगितलं होतं?
तो बोलतच नव्हता ना.
हो
म्हणजे असा
हं?
हो
कडक जातो.
बोलतच नव्हता तो.
हो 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 असं तो बोलत नव्हता नाही का?
हा,
आई मम्मी पप्पा म्हणत नव्हतं.
काहीच बोलत नव्हता.
बर, मग हे कधी रिझल्ट आला त्याला?
हे या औषध केल्यानंतर रिझल्ट आला.
किती महिने?
तीन तीन
तीन
तीन महिने.
तीन तीन
तीन महिने त्याने औषध यूज केला आणि त्याला रिझल्ट आलेले.
हा हा,
तर आपण आता हे औषध देऊ, त्याला रिझल्ट आलाय, त्याला बोलता यायला लागलं, पण हे लोकांनी खाल्लं पाहिजे का, घेतलं पाहिजे का नाही?
घेतलं पाहिजे ना,
हे आपण जे प्रोडक्ट देतो हे यूज केलं पाहिजे ना?
घेतलं पाहिजे.
ओके, आता हे सप्लिमेंट देतो त्याला, त्याला आपण एक आहार म्हणून आपण ते प्रोटीन दिलेली आहे.
हा हा
तर याच्यामध्ये आपण काय वापरलं याचं हे करू, पण आज त्याला रिझल्ट आलं याचं महत्व आहे पहिलं.
हा हो.
ओके, तर मी आज त्या बाळाकडनं किती स्पष्ट बोलतोय ते आपण त्याच्याकडून एक दोन वाचून घेणार आहे. हे बघा, तर आपल्याला अशा गरीब ठिकाणी गरीब घरामध्ये कोणी पोच होत नाही, तर आज आपण पोच झालेलो आहे या गावामध्ये, सोमज गावामध्ये. ठीक आहे. हा बाळा, तू हे वाच बरं, एक
वा वाच
हे वाच, हे वाच
दोन.
एक दोन
हा हा
जोऱ्यात वाच, जोऱ्यात बोल, बोल जोऱ्यात.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
दहा
हा
हा
अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस
अठरा
वीस.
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 बर, ठीक आहे.
बस बस.
मला आज इथं त्यांना काही काही उजळणी वाचून दाखवली, समाधानी मी पण, आणि अजून तो स्पष्ट चांगला बोलणार आहे हे मला अपेक्षित आहे. अजून दोन महिने त्याला यूज करतोय आपण औषध जे प्रोडक्ट.
मी आज अ, या ठिकाणी आलो, थोडं समाधानी वाटलं मला. बरेच दिवस वाटलं की तिथं आपण रिझल्ट घेतलेला आहे, तिथपर्यंत जावं ही अपेक्षा होती. तर बाबा, आपल्या नातवाला जे रिझल्ट भेटला, लोकांनी औषध वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे ना हो.
हो, कारण त्या बाबांना पण अनुभव चांगला आलेले. बाबा म्हणतात वापरलं पाहिजे. ठीक आहे. गुड सनेज हेल्थ.